प्रशांत कोरटकरची कळंबा कारागृहातून सुटका, पोलीस संरक्षणात काढले बाहेर. राष्ट्रपुरुषांचा अवमान करून इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांना मोबाईलवरून धमकावणारा प्रशांत मुरलीधर कोरटकर, राहणार नागपूर, याची कळंबा कारागृहातून सुटका झाली. न्यायालयाने अटी शर्तीसह 50,000 रुपयांच्या जात मुचलक्यावर कोरटकरचा जामीन मंजूर केला. मात्र कागदपत्रांची पूर्तता न झाल्याने त्याचा कारागृहातील 2 दिवस मुक्काम वाढवला होता. अखेर कडक पोलीस बंदोबस्तात कोरटकरला कारागृहातून बाहेर आणण्यात आले. यावेळी कारागृह परिसरात प्रचंड पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.
दुपारी 2 वाजून 15 मिनिटांनी कोरटकरला कारागृहातील अंडोसेलमधून बाहेर काढलं. त्यानंतर न्यायालयाने दिलेल्या आदेशानुसार त्याला पोलिसांच्या स्वाधीन केलं, अशी माहिती कारागृहातील वरिष्ठ अधीक्षक नागनाथ सावंत यांनी दिली. न्यायालयाने कोरटकरला बुधवारी दिनांक 9 जामीन मंजूर केला होता. मात्र जामिनाचं पत्र कळंबा कारागृहात पोहोचू शकलं नव्हतं, त्यामुळे त्याची सुटका होऊ शकली नव्हती. कागदपत्राची पूर्तता होताच आज शुक्रवारी सुटका झाली. सुनावणीवेळी कोरटकरवर न्यायालय परिसरात हल्ल्याचा प्रयत्न झाला होता, त्यामुळे कडक पोलीस बंदोबस्तात त्याला कारागृहातून बाहेर काढलं. कोरटकर याने 25 फेब्रुवारीच्या रात्री इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांना फोन करून छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्याबद्दल अवमानकारक वक्तव्य केलं होतं. यानंतर तो फरार झाला होता. त्याला 25 मार्च रोजी अटक झाली. 5 दिवसांच्या पोलीस कोठडीनंतर त्याची न्यायालयीन कोठडीत रवानगी झाली आहे. त्यानंतर त्याने वकिलांमार्फत जामिनासाठी अर्ज केला होता. मात्र सरकारी वकील यांनी फिर्यादीच्या वकिलांनी केलेल्या जोरदार युक्तिवादामुळे कोरटकरचा कोठडीतील मुक्काम वाढला होता. अखेर बुधवारी न्यायालयाने त्याचा जामीन मंजूर केला.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. 15,000 रुपयेची खरेदी करा आणि फक्त 10,000 रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या 10 घ्या 1 फ्री, पॅन्ट शर्ट जोडी 10 घ्या 1 फ्री. ऑफर फक्त 31 मे 2025 पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.